मी फक्त डाएट फॉलो करून वजन कमी करणार. प्रतीक्षा, आम्हाला असं काहीतरी सांग जेणेकरून एकाच महिन्यात 7-8 किलो वजन कमी झालं पाहिजे. आमचं लग्न येतंय म्हणून मला वजन कमी करायचं आहे, त्या ड्रेसमध्ये परफेक्ट बसायचं आहे म्हणून मला वजन कमी करायचं आहे. बस सगळंच एकदा करण्याचा प्रयत्न कराल तर डोक्याचं भजं होतं. प्रतीक्षा, माझ्या एका मैत्रिणीनं एका महिन्यात 10 किलो weight loss केलं. खरं सांगू, तिनं weight loss नाही, हेल्थ लॉस केली, हेल्थ लॉस. त्यासाठीच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसाने बारीक कसं व्हायचं अर्थात fitness या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला छान, नाजूक, बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पॉईंट नंबर 1, लाईफस्टाईलसाठी जर ती गोष्ट करायची असेल तरच ती गोष्ट करायला घ्या. Intermittent fasting, yo-yo diet, keto diet हे सगळे डाएट आहेत ना, हे चुकीचे नाही आहेत, पण ते आपण लाईफ लॉंगसाठी करू शकणार आहोत का? कोणीतरी करतंय म्हणून आपण करणे हे कुठेतरी चुकीचं आहे. एखाद्या ऍक्ट्रेसने घातलेला ड्रेस बघून आपण लगेच बघा आपण पण घेऊया का तसा ड्रेस, आपल्याला पण छान दिसेल, अगदी मी तिच्यासारखी दिसेल ना. अरे तिची बॉडी वेगळी, तिचा बॉडी शेप वेगळा, तिचा फेसिंग वेगळा, तुमची बॉडी वेगळी, तुमचा बॉडी शेप वेगळा, तुमचा फेसिंग वेगळा. मग मला सांगा त्यांचे कपडे तुम्हाला कसे सूट होणार आहेत? प्रत्येकाची बॉडी वेगळी, कदाचित तुम्हाला त्याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारचे कपडे छान दिसू शकतात, त्यांना वेगळ्या प्रकारचे कपडे छान दिसू शकतात, कारण प्रत्येकाचा बॉडी शेप वेगळा असतो, प्रत्येकाचा फेसिंग वेगळा असतो. तसंच प्रत्येकाची ऍक्च्युअल मध्ये बॉडी वेगळी असते आणि म्हणूनच प्रत्येकाला वेगवेगळा डाएट लागतो. तर मग करायचं तरी काय? तर सुरुवातीला वजन कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे याचा काही डाएट नाही, टिप्स मी दिलेल्या आहेत, त्या जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते करण्याचा प्रयत्न करा आणि हळूहळू होता होईल तेवढं अधिक माहिती मिळवून तुमच्या दररोजच्या आहारामध्ये सुधारणा करा. उदाहरणार्थ प्रोटीन फूड्सचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते सगळं नंतर, पण पहिला तो व्हिडिओ बघा आणि ते तसं करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःचा असा एक डाएट बनवा जो तुम्ही आयुष्यभरासाठी खाऊ शकाल. म्हणून सांगते, हळूहळू करा. सगळेच व्हिडिओ एकदा बघाल किंवा सगळंच एकदा करण्याचा प्रयत्न कराल तर डोक्याचं भजं होतं आणि काय करायचं अजिबात समजत नाही. म्हणून सुरुवातीला पहिला तो व्हिडिओ बघा आणि मग तशी सुरुवात करून त्या जर गोष्टी तुम्ही तुमच्या कृत्यात आणल्या आणि तुम्हाला ती सवय लागली की मग पुढचं समजेल तुम्हाला की काय करायचं आहे नेमकं. पॉईंट नंबर 2, सगळ्यात पहिला तुमची Obesity म्हणजेच लठ्ठपणाबद्दल सिरियस होणं गरजेचं आहे. आता Obesity चं प्रमाण वाढलंय. पूर्वी लहान मुलं जाड नसायची, पण हल्ली 8 ते 10 वर्षाच्या मुलांनाच Obesity आणि वेगवेगळे आजार आढळतात. म्हणून आम्हा सगळ्यांनाच सिरियस झालं पाहिजे या गोष्टीला घेऊन. घरच्यांना सगळ्यांना सांगितलं पाहिजे, मुलांना सांगितलं पाहिजे की जाड होणे किंवा बॉडीमध्ये फॅट वाढणे हे खूप घातक आहे. पूर्वी मुलांना इतकं खायला मिळायचं नाही, जे काय असेल ते घरचंच अन्न. पण आता मुलांना इतकं खाऊ मिळतंय जे की खूप चुकीचं आहे, ज्यामुळे वजन वाढतंय.
जेवढे पण लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत ना, उदाहरणार्थ डायबिटीज, हायपरटेन्शन, थायरॉइड, PCOD, हे जे आजार आहेत ना ते मुळात चालूच होतात तुमच्या Obesity म्हणजेच लठ्ठपणापासून. तर ते कसं, जेव्हा आपलं वजन वाढतं, उदाहरणार्थ 1 किलो फॅट घ्या, त्या फॅटला ब्लड सप्लाय करणं गरजेचं असतं, कारण त्या फॅटला जिवंत ठेवायचं असतं. मग याचाच अर्थ तुमच्या हार्टवरती प्रेशर येतोय कामाचा, कारण त्या फॅटसाठी ब्लड खूप प्रेशरने पंप करावा लागतो. मग जर तुमच्या बॉडीमध्ये 20 किलो एक्स्ट्रा फॅट असेल तर विचार करा किती प्रेशरनं ब्लड पंप करावं लागतं हार्टला, आणि म्हणून मग ब्लड प्रेशर हा तुमचा प्रॉब्लेम वाढतो. जेवढे पण हार्मोनल इनबॅलन्समुळे आजार होत आहेत, उदाहरणार्थ थायरॉइड, PCOD किंवा पिरियड पेन, हे सगळे तुमच्या Obesity म्हणजेच लठ्ठपणाचे साईड इफेक्ट आहेत. जेव्हा गरजेपेक्षा जास्त वजन वाढतं तेव्हा हार्मोन इनबॅलन्स होणारच, त्यामुळे तुमच्या इंटरनल ऑर्गन्सवरती प्रेशर पडतो आणि तुमचे लिव्हर, किडनी, पॅनक्रिया जे आहेत त्यांना ओव्हरवर्क करावं लागतं. त्याचबरोबर लक्षात असू द्या, डायबिटीज आणि Obesity ह्या दोन्ही गोष्टी संबंधित आहेत. त्यासाठी जर तुम्हाला या सगळ्या आजारांपासून दूर जायचं असेल, जर तुम्हाला कायम फिट राहायचं असेल तर सगळ्यात मोठं काम ते म्हणजे Fat loss करणे. आणि Fat loss करणे या गोष्टीला सहजतेनं घ्यायचं नाही, पुन्हा एकदा सांगते. चूक तिसरी, प्रतीक्षा आम्हाला असं काहीतरी सांग जेणेकरून एकाच महिन्यात 7-8 किलो वजन कमी झालं पाहिजे, आम्हाला फटाफट वजन कमी करायचं आहे. आणि हीच तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. आमचं लग्न येतंय म्हणून मला वजन कमी करायचं आहे, आमचं फंक्शन येतंय म्हणून मला वजन कमी करायचं आहे, पुढच्या महिन्यात मला त्या ड्रेसमध्ये परफेक्ट बसायचं आहे म्हणून मला वजन कमी करायचं आहे, आणि तेही खूप लवकर वजन कमी करायचं आहे, मला चांगले चांगले फोटोज काढून घ्यायचे आहेत म्हणून मला वजन कमी करायचं आहे आणि मला लवकर करायचं आहे. हा, असं जर तुमचं इंटेन्शन असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं खायचं बंद करून, खायचं कमी करून वजन कमी करू शकता, पण ज्यावेळेला तुम्ही परत सगळं खाता त्यावेळेला तुमचं वजन दुपटीनं वाढतं, पण कमी नाही, प्लस तुम्ही आजारांना सुद्धा आमंत्रित करता. त्यासाठीच सांगते, ह्या चुकीच्या पद्धतीनं खायचं कमी करून, खायचं बंद करून वजन कमी करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या प्लीज टाळा. म्हणून योग्य पद्धतीने वजन कमी करा. भलेही तुम्हाला योग्य पद्धतीने वजन कमी करायला वेळ लागेल, लागू देत, पण तुमच्या त्या Fat loss जर्नीमध्ये तुम्हाला तुमच्या बॉडीशी कनेक्टिव्ह राहता येतं. आणि सगळ्यात मेन फायदा तो म्हणजे तुम्ही परमनंटली तुमच्या बॉडीला कसं मेंटेन ठेवू शकता, परमनंटली कसं फिट राहू शकता हे तुम्हाला त्याच्यातून समजू शकता. त्यासाठी अधिक माहिती मिळवा आणि हळूहळू स्वतःवरती एक एक गोष्टी ट्राय करत राहा. पॉइंट नंबर 4, तुम्ही स्वतःवर प्रेम करता का? आता तुम्ही म्हणाल हो, आम्ही स्वतःवर प्रेम करतो म्हणून स्वतःसाठी थोडा वेळ काढतो, थोडं फ्री राहतो किंवा कुठे फिरायला जातो किंवा स्वतःसाठी वस्तू खरेदी करतो. बरोबर आहे, पण स्वतःसाठी खऱ्या अर्थाने प्रेम करणे म्हणजेच डिसिप्लिन, लावलेली शिस्त. जर तुम्हाला हे करताना थोडा स्वतःला सुरुवातीला त्रास होणार, पण हे तुमच्या भल्यासाठीच असणार. यालाच म्हणतात स्वतःवर खऱ्या अर्थाने प्रेम करणे. जर तुम्ही तुमच्या Fat loss जर्नीमध्ये एवढी एक गोष्ट लक्षात ठेवाल, शिस्त, डिसिप्लिन, ठरवलेलं सगळं व्यवस्थित अगदी तर तुम्ही या जर्नीमध्ये चांगलं सफल व्हाल. चूक पाचवी, मला कोणत्याही एक्सरसाइज करायची गरज नाही, मी फक्त डाएट फॉलो करून वजन कमी करणार. बरोबर आहे, चांगला योग्य आहार घेऊन तुम्ही बॉडीमध्ये येणारं फॅट जे आहे ते तुम्ही थांबवू शकता, पण ऑलरेडी जे तुमच्या पोटावरती साचलेलं आहे, ऑलरेडी जे तुमच्या हातांवरती साचलेलं आहे, ऑलरेडी जे तुमच्या मांड्यांवरती साचलेलं आहे ते रिमूव्ह करण्यासाठी एक्सरसाइज करावीच लागणार. अगेन, जर तुम्ही विदाऊट एक्सरसाइज करताय तुमचा डाएट आणि वजन कमी करताय तर मात्र तुम्ही सगळं करून न केल्यामध्ये जमा आहे. त्यासाठीच एक्सरसाइज केलीच पाहिजे. पॉइंट नंबर 6, वजन कमी करण्यासाठी जेवण स्किप करणे. आजारी पडल्यावर माणूस ना थोडंसं वजन कमी होतं, मग तुम्हाला तसंच हवं आहे का? एकदम आरोग्याची वाट लावून वजन कमी करून बारीक दिसायचं आहे का? नाही ना. त्यासाठी खाल्लं पाहिजे, जेवण स्किप करायचं नाही. ओके, तुम्हाला तुमच्या इंटरनल ऑर्गन्सना व्यवस्थित ठेवलं पाहिजे, तुम्हाला फिट राहिलं पाहिजे आणि त्यासाठी चांगले चांगले पोषक तत्व घेतले पाहिजे आणि ते तुम्हाला अन्नातूनच मिळणार. आणि तुम्हाला हेल्दी अन्न खायची सवय लावून घेतली पाहिजे, हे मी तुम्हाला परत परत सांगतेय. त्यासाठी सांगते, भुकेलं राहून खायचं कमी करून वजन कमी करू नका, कारण तुम्ही जेव्हा भुकेले राहतात तेव्हा तुमचं वजन तर कमीच होणार, पण तुमचे सेल्स जे आहेत ते सुद्धा भुकेले राहतात आणि अशानं तुम्हाला आजार पण येऊ शकतं. त्यासाठी लक्षात ठेवा, जर तुम्हाला बारीक व्हायचं आहे, अशा पद्धतीने बारीक व्हायचं आहे तर तुम्हाला आजार पण सुद्धा येणारच. मग तुम्हाला आजार पण हवाय का? नाही ना. त्यासाठी आपल्याला छान टवटवीत आणि तरी सुद्धा फिट आणि मसल्स वगैरे बॉडीमध्ये आणि छान दिवसभर काम करण्याची एनर्जी अशा पद्धतीनं फिट व्हायचं आहे, लक्षात ठेवा. पॉइंट नंबर 7, थायरॉइड, PCOD असले प्रॉब्लेम आहेत, त्यासाठी लवकर वजन कमी होत नाही. मान्य आहे, थोडे हार्मोनल चेंजेस असतात, त्यासाठी तीच गोष्ट घेऊन बसायची नाही, कारण आपण खातो ना त्याच्यामुळेच ते प्रॉब्लेम क्रिएट झालेले असतात. मग तो प्रॉब्लेम तसाच सॉल्व्ह होईल, आपल्या खाण्यामध्ये चेंज करायचा आहे, आपल्याला हेल्दी हेल्दीच खायचं आहे, असं नाही की ते होऊच शकणार नाही, आपण तेच घेऊन बसतो. नाही, तुम्ही सातत्याने कराल, तुमचं हेल्दी हेल्दी खाणं ठेवाल, तुम्ही योग्य पद्धतीने दररोज नियमित एक्सरसाइज कराल तर का होणार नाही. सुरुवातीला थोडा त्रास होणार, थोडी एक्स्ट्रा मेहनत लागणार, पण नक्कीच होणार, तुमच्या शरीरात बदल होणार जर तुम्ही मनावर घेतला तर. त्यासाठी असा हा जो गैरसमज आहे ना की हार्मोनल चेंजेस असतात, खूप हार्मोन इनबॅलेन्स झालेले आहेत किंवा मला थायरॉइड आहे, मला PCOD आहे, माझं लवकर होत नाही, असं नाही होणार, मनावर घेतलं पाहिजे.
आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.